हाय.
आजच्या व्हिडिओची सुरुवात चिवने तिच्या गोड स्माईलने केलेली आहे खरी, पण तरी चला मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आणि मीही मस्त निवांत आहे, कारण बघा सकाळचे तसे तर 8 वाजलेत आणि माहेरी असल्यामुळे मी निवांतच निवांत आहे. घरी असते तर यावेळेस मग स्वयंपाकाची गडबड, नवरोबांची गडबड, मुलांची वेगळीच ती आणि बऱ्याचशा गोष्टी असतात. असा निवांत नाश्ता तर म्हणजे करणं जमतच नाही. म्हणजे निवांत जरी बसलेलं असलं तरी डोक्यात भरपूर विचार असतात की नाश्ता आटपून हे करायचं, ते करायचं, ते करायचं, पण इथे काहीही नाही. इथे कंटिन्युअसली बस मस्त गप्पा गोष्टी मारायच्या, हसायचं, खिदळायचं आणि भरपूर मजा करायची. आणि आमच्याकडे ना म्हणजे सर्व फॅमिली सकाळचा नाश्ता आणि रात्रीचं जेवण तरी सोबतच करत असतात. आणि म्हणजे मी आली म्हणूनच नाही, त्यांचा नेहमीचाच रुटीन हा असाच असतो. आणि इथे बघा चिवला म्हणजे टरबूज पाहून कंट्रोलच होत नव्हतं आणि बोलते बघा कशी.
कशा आहे? कशा? हा का, हा कशा आहे? गोड.
सकाळपासनं तर संध्याकाळपर्यंत चिव सतत हसत असते. म्हणजे मी तरी तिचं रडणं किंवा असं म्हणजे काही बघितलंच नाही. फक्त जेव्हा तिला बरं वगैरे नसले तेव्हाच तेवढी जी आहे ती चिडचिड करत असते. आणि इतकं छान टरबूज खात होती ना, नाहीतर लहान मुलांचं किती सांड उबळ करतात, अंगावर वगैरे त्याचं पाणी सांडतं, पण ती स्वतःची हँकी जवळ घेऊन बसली होती आणि मस्त स्पूनच्या मदतीने जी आहे ती टरबूज खात होती आणि सर्वांना भरवतही होती. आणि आम्हाला ना टरबूजावर मस्त काळं मीठ घालून खायला फार आवडतं. तुम्हाला आवडतं का मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चला आता आम्ही आमचं मस्त टरबूज एन्जॉय करतो.
हो, खेळतात खेळतात मामा खेळतात.
दादा रडू नाही.
रडू नाही. रडू नाही ना. ऐका ना आमचं पहिले आम्हाला होतं म्हणा.
इथे आलं ना पिहूला सतत खेळायला पाहिजे असतं आणि त्याचं चालू होतं मंगेशच्या मागं आधी खेळा, पण त्याचं चालू होतं तू आधी जेवण कर तरच मी खेळेल. सो पिहू त्यासाठी रुसला होता आणि चिऊ जे आहे त्याला रडू नको म्हणून मनवत होती. जेवण झाल्यानंतर बघा या सर्वांनी असं होळी खेळायला सुरुवात केली. सर्वात आधी तर म्हणजे पप्पा छान रेडी झालेले होते, पण त्यांनाच ओलं केलं आणि मला वाटलं इथं संपला यांचा खेळ, पण बाहेर येऊन बघते की काय बघते तर काय खेळ चांगलाच रंगला होता. आणि म्हणूनच माहीत आहे का आम्हाला मामा हवे असतात. म्हणजे त्याला जर म्हटलं ना आपल्याला अकोल्याला जायचं आहे मामाकडे, तर तो म्हणजे असं नाही विचारत कधीच आजी आहे का की चिऊ आहे का, फक्त मामा आहे का त्याला एक एवढंच पाहिजे असतं. आणि आलं की त्याचं चालू असतं मामा ऑफिसला जाऊ नका, जाऊ नका, जाऊ नका.
कारण म्हणजे मामा म्हणजे माझ्या दोन्ही मुलांचा जीव आहे आणि मामाही तसाच आहे बरं का. म्हणजे प्रत्येक छोटा मोठा हट्ट, सर्वच हट्ट पुरवतो तो मुलांचे, मग ते खाण्यापिण्याचे असो, हिंडण्या फिरण्याचे असो. पण मुलांना ना या सर्व व्यतिरिक्त पाहिजे असतो आनंद, भरपूर आनंद, भरपूर मजा मस्ती करायची असते आणि मामा ते सर्व काही त्यांना देतो, म्हणून त्यांना मामाच हवा असतो. मी खरं सांगते, माहेरी गेल्यावर ना मला माझ्या पिहूचं म्हणजे आरोहीचं तसंही काही टेन्शन नसतं, पण पिहूचं असतं ना घरी की बाळा जेवण कर, बाळा दूध पी. पण माहेरी गेल्यावर मला त्याचं काहीही टेन्शन नसतं, इव्हन आंघोळीचंही नाही. सोनूच जे आहे चिवसोबत त्याची आंघोळ वगैरे घालते आणि त्याचं खाण्यापिण्याचं मग सर्व गोष्टी ज्या आहे मंगेश आणि माझी आईच बघतो आणि त्याला तिथे म्हणावंच नाही लागत. माझा भाऊ जेवायला बसला की तो जेवायला बसतो वगैरे.
त्या करून राहिले माझे.
आणि खूप छान म्हणजे खूपच जास्त एन्जॉय करतात मुलं मी माहेरी असताना. आणि त्यामुळे ना माहेरी गेल्यावर मला कशाचाच लोड नाही राहत. नाही तर असतं ना बायकांना की मुलं त्रास देतात, घरी चल किंवा चिडचिड करतात, खाण्यापिण्याला हट्ट करतात. पण इथे माझ्या बाबतीत तसं काहीच होत नाही. म्हणजे दोन्ही मुलं इतके जास्त मामाच्या, आजीच्या आणि मामीच्यासुद्धा अंगावर आहेत. आणि म्हणजे पप्पांचं तर विचारूच नका, फक्त एकदा फोन केला की जी पाहिजे ते पप्पा घेऊन येतात. इवन सुट्टीही घेतात बऱ्याचदा मुलांसाठी. त्यामुळे मुलं इथे फार एन्जॉय करतात. आणि मंगेश तर त्या दोघां तिघांपेक्षाही छोटा झालेला असतो, म्हणजे मुलांपेक्षा आम्हाला त्यालाच अरे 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 आवरावं लागतं. आणि चिऊ मात्र बघा इथे फार एन्जॉय करत होती आणि पिहू आरूची पण फारच मजा चालू होती.
झालं का? बाबाला केलं की?
बाबू बाबू, इकडे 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 इकडे.
<laughs>
दादू दादू दादू, आमच्या बाबूला नाही.
पळू ना बाळा.
असं हाता लक्ष बाबू.
थांब ना. हा.
काय ग, पुशी पुशी करायला लागते का ग?
आणि इथे बघा ना, म्हणजे बापाला लेकीची काळजी आणि लेकीला बापाची काळजी. तिच्याही चेहऱ्यावर पाणी पडलं होतं बरं का, पण तरी आधी पप्पा म्हणजे तिच्या बाबांच्या चेहऱ्यावरचं पाणी तिने पुसलं आणि त्यानंतर तर मंगेशने म्हणजे हदच केली. बोर आहे आमच्याकडे, सो तिला पाईप लावला आणि बघा काय मस्ती त्यांची चालू आहे सर्वांची. आणि इथे ना मी छान पॅसेजमध्ये बसून मी आणि सोनू ना फक्त शूट घ्यायचं काम करत होतो किंवा त्यांना चेअरअप करत होतो. पण लगेच ना पिहूने म्हणजे सोनूच्याही अंगावर पाईप धरला आणि तिलाही ओलं करून टाकलं. आणि मी तर मोबाईल पकडून होते ना, सो मी म्हणजे याच भ्रमात की मला नाही कोणी ओलं करणार कारण माझ्या हातात मोबाईल आहे. पण लगेच मंगेशने आणि सोनूने मला ओढलं आणि मलाही चिंब भिजवलं आणि म्हणजे मोबाईलही ओला झाला. बघा कालच आमचा एक मोबाईल बिघडला आणि हा जो म्हणजे ज्या मोबाईलमध्ये शूट करत होती तो आईचा होता, सो त्यावरही आज पाणी पडलं. पण तरी जे आहे आमची होळी खेळणं काही थांबली नाही, बऱ्याच वेळपर्यंत मस्त एन्जॉय केलं.
आणि म्हणजे तुम्ही बघा, नेहमी मला म्हणता ना की कामं छान हसत करत राहते, तो नेहमी खुश राहते. सो ते बाळकडून म्हणजे माझ्या फॅमिलीकडूनच मिळालेलं आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टी इथे ना आम्ही लहानपणापासून एन्जॉय करत आलेलो आहोत. छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद कसा घ्यायचा हेच आमच्या आईवडिलांनी आम्हाला नेहमी शिकवलेलं आहे आणि खरंच आज ते लाईफमध्ये खूप जास्त उपयोगाला येत आहे.
आणि 5 माकडांना 5 ठिकाणी पाठवून दिलं. इकडे इकडे आपली गोष्ट चालू आहे. 5 ठिकाणी. गोष्ट कशी ऐकायची असते? हां, पाच पाच ठिकाणी पाठवून दिलं. एक गेला महाराष्ट्रात, एक गेला गुजरातमध्ये, एक गेला राजस्थानमध्ये, एक गेला पश्चिम बंगालमध्ये आणि एक गेला, एक कुठे गेला? कुठे गेला एक? कुठे गेला? पंजाबमध्ये. हा, पंजाबमध्ये. हा, हो, ते पंजाबमधला कसा काय करायचं? पंजाबमधल्या माकडाला काय काम होतं? काय काम होतं पंजाबमधल्या माकडाला? इकडे बघ, माझ्याकडे बघ. गोष्ट सांगू राहिलो मी तुला कशी आहे.
चिऊ ना आज फक्त 2 वर्षाची झाली बघा, पण इतकी समजूतदार आहे. बघितलं ना तुम्ही, म्हणजे मंगेश तिला गोष्ट सांगत होता आणि किती अगदी केअरफुली ती गोष्ट ऐकत होती. दुपारी ना छान सर्वांनी 1 ते 1.5 तासाची झोप घेतली आणि त्यानंतर आता आम्ही मस्त अशी आईस्क्रीम एन्जॉय करत आहोत. आणि त्यानंतर आम्हाला डेकोरेशनला सुरुवात करायची आहे, कारण आता चिऊचा बड्डे सेलिब्रेट करायचा आहे. पण त्याआधी छान आम्ही मस्त गप्पा गोष्टी केल्या, आईस्क्रीम वगैरे एन्जॉय केली, सोबत बलून वगैरे फुगवणं वगैरे आमचं चालूच होतं. आणि म्हणजे असे प्रोग्राम असले की किती म्हणजे ट्रेस असतो ना की डेकोरेशन पण करायचं आहे, फराळाचं करायचं आहे, असं करायचं आहे, तसं करायचं आहे. पण इथे तसलं काहीच नव्हतं, कारण फराळाची तयारी कालच आम्ही शॉपिंगला गेलो होतो तेव्हा आईने करून ठेवलेली होती. आणि या दोघं तिघांनी मिळून मस्त आम्ही डेकोरेशनही म्हणजे पटपट आटपून घेतलं. आणि त्यानंतर बघा आमची बार्बी डॉल पण तयार होऊन आली. तिला ना ड्रेस भयंकर आवडला आणि तिच्यावर दिसतही खूप सुंदर होता आणि त्यामुळेच जे आहे तिचा मस्त असा हॅपी डान्स चालू होता. आणि आमचं थोडंफार डेकोरेशन बाकी होतं ते चालू होतं. आणि बाय the way तिचा आज बड्डे आहे, सो कमेंट बॉक्समध्ये तुमच्या ब्लेसिंगची नक्कीच आम्ही आत्या भाच्या वाट बघू हं. आणि त्यानंतर बघा तिने भरपूर डान्सही केला. आणि हे आहे आतूकडून चिऊसाठी बड्डे गिफ्ट. तिला ना म्हणजे जेव्हा केव्हा ती अशी स्विमिंग टबचे वगैरे व्हिडिओ पाहायची ना, खूप खुश व्हायची आणि माझ्या ते लक्षात होतं. सो मी डिसाईड केलं होतं की या बड्डेला तिला आपण स्विमिंग टबच देऊयात एक छोटासा. आणि तिला इतका भयंकर आवडला ना, तर ती म्हणजे त्यामध्येच 1 ते 1.5 तास ती त्यामधनं बाहेर निघालीच नाही. पण एक छान झालं, त्यामुळे इतर तयारी आम्हाला छान पटपटपट आवरता आली. आणि हा आहे आमच्या चिऊचा birthday cake.
आणि त्यानंतर आईने म्हणजे चिवला औक्षण वगैरे केलं आणि औक्षण करताना आपण हळदी कुंकू लावतो बघा. आणि बायकांना जेव्हा आपण हळदी कुंकू लावतो तेव्हा बायका आपल्याला रिटर्न हळदी कुंकू लावतात. आणि हे चिवने कुठे बघितलं असेल, सो जेव्हा आईने तिला कुंकू लावलं ना, सो लगेच रिटर्न तिनेही आईला कुंकू लावलं, त्यावर अक्षित वगैरे लावली, इवन म्हणजे मिठाईसुद्धा भरवली. आणि म्हणजे सर्व बायकांना चिवचं खूप कौतुक करत होत्या की म्हणजे हिला एवढं कसं कळतं, म्हणजे पाहिलेलं ती बरोबर लक्षात ठेवते. इवन म्हणजे आईलाच नाही तर आम्ही 5 बायकांनी तिला ओवाळलं ना, तर 5ही जणींना तिने रिटर्न हळदी कुंकू वगैरे लावलं. आणि इतक्या म्हणजे आता अनोळखी बायका असतात, भरपूर मुलं असतात, तर छोटी मुलं बऱ्याचदा चिडचिड वगैरे करतात, लाजतात तरी नाही चिडचिड केलं तरी, पण इथे ना चिवनं लाजत होती ना चिडचिड ना काही नाही, म्हणजे तिचा कुणाला काहीच त्रास नाही, प्रत्येक गोष्ट मस्त एन्जॉय करते आणि त्यामुळे इतर जणही ना छान ती गोष्ट एन्जॉय करू शकतात. आणि त्यानंतर मस्त कॅन्डल्स वगैरे लावल्या आणि केक कट केला. आणि म्हणजे तिला त्या गोष्टीची फारच घाई झाली होती. चिवला केक प्रचंड आवडतो, आता प्रत्येकच मुलांना केक खूप आवडतो आणि स्वतःच्या बड्डेचा असला की मग तर त्यांची मज्जाच असते. सो चिवने बघा केक कट केला आणि म्हणजे कुणाचीच वाट नाही बघितली आणि सरळ स्वतःच स्वतःचा केक खाऊनही घेतला. त्यानंतर पुन्हा मग प्रत्येकाने तिला केक वगैरे भरवला आणि त्यानंतर गिफ्ट वगैरे आणि ह्या गोष्टी बऱ्याच वेळपर्यंत चालल्या. भरपूर एन्जॉय केलं बरं का. आजचा दिवस ना पूर्ण दिवस आम्ही फक्त ना फक्त हसत होतो. कालचा दिवस माझा फार स्ट्रेसफुल होता, फार म्हणजे फारच जास्त. मी सतत दिवसभर नुसतं स्ट्रेसमध्ये होती. पण आजचा दिवस ना मला माझ्या घरच्यांनी जाणवच दिलं नाही. म्हणजे आता विचार करते आणि एडिटिंग करताना तर असं वाटतंय की त्यांनी हे सर्व जाणून बुजूनच म्हणजे ते होळी खेळणं असू द्यात की इतर गोष्टी असू द्यात केल्या की काय, म्हणजे माझं माइंड फ्रेश व्हावा म्हणून. पण खरंच खूप मज्जा आली दिवसभर. म्हणजे दिवस कसा गेला ना खरंच कळलंच नाही. खायचं प्यायचं इतक्या घाई गडबडीत झोपही झाली, डेकोरेशनही मनासारखं, पुन्हा बड्डे पण खूप छान झाला आणि खरंच खूप छान गेला आजचा दिवस. आणि चिव बघा इथे म्हणजे हे माझे मामा आहेत, हे आमच्या बाजूलाच राहतात आणि इतके लाड करतात ना चिवचा, चिवचाच नाही प्रत्येकच छोट्या मुलांचा त्यांना भरपूर लाड येतो, पण आमची चिव मात्र त्यांना भीते आणि म्हणूनच जे आहे तिने त्यांच्या हातचं म्हणजे केकही खाल्ला नाही, पण गिफ्ट मात्र घेतलं बरं का. गिफ्ट घ्यायला जेव्हा मामा आले ना तेव्हा तिने ते पटकन घेतलं, तेवढी हुशार आहे ती. त्यानंतर ज्या काही बायका आलेल्या होत्या मंगेशच्या आणि सोनूच्या फ्रेंड्स वगैरे होत्या, त्या सर्वांनी चिवला गिफ्ट वगैरे दिलं. आणि इथे जो आहे आमचा वाढदिवस जो आहे संपलेला आहे.
आउट नाही आहे.
आउट झाला का?
ते आऊ म्हणत राहते. ये ना बाळा, मी तुझी आई नाही का?
नाही.
जा पट्टी मी चालली. आउट तर झाला, तू माझ्याजवळ येते का? जा, मी चालली, मी तुझी आई.
एवढं सूर्या नाही आहे
ये ना पटकन.
का?
ये नी. पकडा पकडा पकडा.
मिठी दे आईला, चल मिठी दे आईला लवकर, चल मिठी दे लवकर, मिठी दे, मिठी दे, मिठी दे, मिठी दे.
चल पटकन.
वाढदिवस झाल्यानंतर आम्ही पूर्ण क्रिकेट बघितली आणि बघा या दोघांची एक्साइटमेंट, जेव्हा आपला इंडिया जिंकला तेव्हा आमच्या घरात एकच म्हणजे गोंधळ होता. पप्पा, पिहू, मंगेश तर अगदी डान्सच करायला लागले. चिहूला तर काही कळत नाही, पण तिचंही तेच चालू होतं, आऊट, जिंकलो, असं तसं तसं. आणि क्रिकेट पाहता पाहताच आम्ही डेकोरेशनचंही सर्व सामान जे आहे व्यवस्थित गुंडाळून ठेवलं. फॉईल बलून्स वगैरे मधली हवा काढली आणि हे काही बलून्स होते ते ॲक्च्युली खेळायसाठी ठेवले होते तसे, पण शुभम आला आणि शुभम, पिहूने आणि चिहूने तेही बलून सर्व म्हणजे एकूण एक बलून फोडून टाकला. आणि हा शुभम आहे, ॲक्च्युली माझा मामे भाऊ जरी असला ना, पण अगदी सख्ख्या भावासारखाच आहे, बाजूलाच राहतो आणि लहानपणापासून आम्ही सोबतच वाढलेलो आहोत. त्यामुळे तो कधी म्हणजे आम्ही त्याला मामे भाऊ किंवा मामाचा मुलगा असं काही समजतच नाही. आणि त्यानंतर आम्ही सर्व गिफ्ट ओपन केलेत आणि प्रत्येक गिफ्टला पाहून चिऊचं एकच एक्सप्रेशन होतं, ते म्हणजे वाव.
खालून सुद्धा
तिला सर्वच गिफ्ट फार आवडलेत. आणि बघा इतकं खाऊन पिऊनही काही आमचं मन भरलं नाही, तर इथे रात्री 11 वाजता जे आहे आम्ही पाणीपुरी खात आहोत. आणि भरपूर दिवसानंतर म्हणजे असं गाडीवर वगैरे मी पाणीपुरी खात होती, नाही तर तुम्हाला माहीतच आहे मी घरीच पाणीपुरी जी आहे बनवत असते, पण अशी गाडीवर पाणीपुरी खायची मजा ही काही वेगळीच आहे. आणि इथे ना म्हणजे प्रत्येक गोष्ट अशी दारावर येते, पाणीपुरी असू देत, आईस्क्रीम असू देत की म्हणजे इतर कोणत्याही गोष्टी मग, आणि त्यामुळे ना मजाच असते, इच्छा झाली तेव्हा खाता येते. चला तर मग मी आता पाणीपुरी एन्जॉय करते आणि व्हिडिओ जो आहे इथेच संपवते. आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, छान छान कमेंटही करा. चला तर पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या आणि
बाय.